आता राज ठाकरे, 27 वर्षापूर्वीचा तुम्ही व्हिडिओ दाखवता, यावरून तुमच्या बुद्धीची कीव येते आम्हाला. सुषमाताई अंधारे ज्यावेळेस कुठल्या राजकारणात नव्हत्या, काही नव्हत्या, त्यावेळेस त्यांनी 27 वर्षापूर्वी एका कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये केलेलं एक वाक्य, त्या वाक्याचा आधार धरून तो जर तुम्ही आज व्हिडिओ दाखवत असाल तर तुमच्या बुद्धीची कीव येते आम्हाला. अहो, 2-2.5 वर्षापूर्वी तुम्ही त्या नरेंद्र मोदीला, अमित शहाला कुठल्या भाषेमध्ये टीका करत होता हे सर्व महाराष्ट्राला माहित आहे. नरेंद्र मोदी आणि अमित शाह या देशाच्या पटलावरून हद्दपार झाले पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये त्यांना पाऊल ठेवू नका अशी भाषा तुमची होती राज ठाकरे. तो व्हिडिओ आम्ही दाखवू का जनतेसमोर? अजित पवारने धरणात मुतण्याची भाषा केल्यानंतर अजित पवार आता तुम्हाला मत नाही मूत मिळेल अशी भाषा करणारे तुम्हीच राज ठाकरे, तुम्हीच. आज तुम्ही 27 वर्षापूर्वीचा व्हिडिओ दाखवताय सुषमाताईचा. अरे, ज्या सुषमाताईंनी 1 ते 1.5 वर्षापूर्वी शिवसेनेमध्ये प्रवेश केला, 2 वर्षापूर्वी, ज्या गद्दारांना, 40 गद्दारांना आजपर्यंत शिवसेनेने एवढं दिलं, तुम्हालाही शिवसेनेने, तुमचं नावही शिवसेनेमुळेच वाढलेलं आहे, बाळासाहेब ठाकरेंमुळे, मातोश्रीमुळे तुम्हीही गद्दारी केलेली आहे. आजपर्यंत तुमच्यासारख्या लोकांना एवढं दिलं, त्या एकनाथ शिंदेला आणि त्याच्या 40 जे गद्दार गेलेले आहेत आमदार त्यांना आणि ते 13 जे गेलेत खासदार, यांची लायकी नव्हती.